मुक्ती संग्राम दिनानिमित्त जालन्याची पालकमंत्री म्हणून इथे हुतात्म्यांना मी अभिवादन केलं आणि आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा साजरा केला. हा नक्कीच महत्त्वाचा दिवस आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून देखील मराठवाडा पारतंत्र्यात होता आणि त्यासाठी आपल्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. मी इथे येत असताना गेले दोन दिवसामध्ये अतिवृष्टी आणि त्याला झालेलं नुकसान या संदर्भामध्ये पाहणी करण्यासाठी सकाळी सात वाजता सुरुवात केली. मी काही ग्रामीण भागात जाऊन तिथेही पाहणी केली, शहरातही पाहणी केली. आताही एका वस्तीमध्ये गरीब लोक आहेत ज्यांच्या घरामध्ये पाणी गेले, साठेनगर, तिथेही मी दोन मिनिटं त्यांची भेट घेणार आहे. आणि मी अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याचे आदेश दिलेलेच आहेत, आधीच दिले आहेत. मी त्याची तपासणी केली की त्यांनी काही पंचनामे केले का, अधिकारी बांधावर गेले का वगैरे, तेही माहिती घेतलेली आहे. आणि जास्तीत जास्त पंचनामे करून इथे नुकसान झालेल्या लोकांना दिलासा देण्यासाठीचा प्रस्ताव आम्ही संबंधित विभागाला आणि मुख्यमंत्री महोदयांना पाठवला.
ताई, ताई, बीड जिल्ह्यामध्ये अनेक मंत्री आले, अनेक नेते झाले, अनेक खासदार झाले, मात्र आम्ही जे ठरवलं ते करून दाखवलं, अशा पद्धतीचा
ताई ताई आज आज तुम्ही आज आज तुम्ही मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करताय.
बूमवर बूम कशाला चढ
टोला अजित पवारांनी लगावलाय.
काय कशाचं चाललंय मला ऐकू नाही आलं.
चढवायला कशाला?
बीड जिल्ह्यामध्ये अनेक खासदार झाले, आमदार झाले, मंत्री झाले, मात्र त्यांनी आश्वासन पाळलं नाही.
अरे खाली करा ना रे बूम.
मी पालकमंत्री झालो आणि पूर्ण करून दाखवलो, रेल्वे आणली, अशा पद्धतीने टोला अजित पवारांनी लगावला बीड जिल्ह्याच्या.
मी काही त्यांचं ऐकलं नाही. ऐकलं तर मी बोलू शकते, नाही तर नाही
ताई, आज
ताई,
बोलू शकत.
मराठवाडा मुक्ती तुम्ही साजरा करतायत, मात्र त्याबाबत तुम्ही काय निधी वगैरे
जालन्यामध्ये जी परिस्थिती झालेली आहे अतिवृष्टीची,
हुतात मी पाठपुरावा नाही, मला जर कोणी मागितलं तर मी देईन निधी, लगेच देईन.
पुरा पाठपुरावा करणार का?
ताई, पर्यावरण मंत्री आहात आपण आणि जालन्यात आज जी अतिवृष्टी झालेली आहे, जालन्यात कुठेही ब्ल्यू लाईन ओढलेली नाहीये, कुठल्या नदीला, ओढ्याला, नाल्याला ब्ल्यू लाईन आणि त्यामुळे अशी ही परिस्थिती उद्भवली,
आणि मागच्या वर्षी इथं जे इथं जे होर्डिंग लावणार होते ते पण अर्धवट आहे.
खरे आजची जी पुराची परिस्थिती आहे, निसर्गाने नदीचे जे पात्र ठेवले होते ते आपण माणसांनी ठेवले नाही.
घरात पाणी गेलेलं आहे. अतिक्रमणाचा मुद्दा आहे.
सगळीकडे प्रचंड अतिक्रमण आहे, फक्त जालना नाही, कोणत्याही मोठ्या महानगरापासून ते आतापर्यंत मी बघते प्रचंड ग्रामीण भागातले लोक येतात, गरीब लोक रोजगारासाठी येतात आणि अशा वस्त्या होतात आणि त्या गरिबांच्या घरामध्ये काही राहत नाही परिस्थिती आहे. त्याच्या बाबतीत काहीतरी निर्णय घेणं आवश्यक आहे. ब्लू लाईन, रेड लाईन एवढा मर्यादित विषय पर्यावरण विभागाचा आहे. बाकी मी नगरविकास विभागाशी चर्चा करेन, ग्रामीण विकास विभागाशी चर्चा करेन की नद्यांच्या अतिक्रमणाबद्दल त्यांनी आम्हाला सहकार्य करावं.
हैदराबाद गॅजेटची
शहरात सुद्धा नुकसानीच्या टक्के
मदत करणार का ताई?
आहे ती बंजारा
नेत्यांना मदत करणार का?
शहरामध्ये
समाजासाठी लागू
मदत करणार का त्यांना?
एस टी प्रवर्गात
आर्थिक मदत करणार का नुकसान?
आता जे मदतीच्या निकषाप्रमाणे आम्ही सगळ्यांना मदत करू. आता पंचनामे पहिले केले, नुकसान झालंय हे सिद्ध केलं तर सरकारची मदत मिळण्यासाठी नक्कीच संधी आहे.
हैदराबाद गॅजेटची बंजारा समाजाची मागणी आहे, जसं
एस टी प्रवर्गात बंजारा समाजाला.
मी याच्यावर ऑलरेडी बोललेली आहे.
मराठा समाजाला.
माझे पहिली प्रेस जेव्हा ओबीसी कमिटीची बैठक झाली त्याच्यावर मी व्यक्त झालेली आहे. त्यांची भावना निसर्गता असणार आहे. जर एक समाज म्हणतोय की हैदराबाद गॅजेट लागू करा तर त्याच्यात ते एस टी मध्ये आहेत तर त्यांची मागणी आहे, तर त्या मागणीबद्दल मी ऑलरेडी सकारात्मक भूमिका दाखवली. पण मी कोण देणार? मी काही सुप्रीम कोर्ट नाही, मी काही केंद्र शासन नाही आणि मी सर्वे सर्वा त्याचं संविधान नाही. संविधानामध्ये जे न्याय आहे ते मिळायला पाहिजे. त्यांची मा-, त्यांची आत्ताची मागणी वर येण्याचं नैसर्गिक कारण आहे हैदराबाद गॅझेट लागू करण्याची मागणी.
मात्र आदिवासी समाजाने त्या मागणीला विरोध केलेला आहे.
आणि त्यामुळे असं कोणी आरक्षण मागत आहे तर आदिवासी विरोध करतात, कोणी ओबीसीत मागत आहे तर ओबीसी विरोध करतात. कोणी जे ऑलरेडी आरक्षणात असणार आहे त्याचं स्वागत करणार नाही निसर्गता.
काही
त्यामुळे संविधानात मी नेहमी सांगते, संविधानाच्या चौकटीमध्ये समाजांना न्याय मिळाला पाहिजे, मग तो गरीब मराठापासूनच बंजारा समाजापर्यंत सर्वांना.
काही ठिकाणी.